नमस्कार. ऋषिकेश आणि सारंग खूपच भांडत असतात. ते एकमेकांच्या अंगावर धावून जात असतात. नानांना हे सर्व बघून खूपच वाईट वाटत असतं, कारण आपली मुलं स्वतःच्या अंगावर धावून जात आहेत. इतपत त्यांची मजल गेली. माझे सगळे संस्कार विसरले. हे बघून नानांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेवढ्यात तिथे शरयू आलेली असते आणि शरयू मोठ्याने ओरडते, बस करा, काय चाललंय काय तुमचं? अरे का तुम्ही असं वागताय? नका ना असं वागू. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, शरयू तुला मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश ऐश्वर्याला बोलतो, का भीती वाटतीये तुला की शरयू आता काहीतरी सांगेल आणि या बैल सारंगचे डोळे उघडतील? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, भीती? आणि मला मला कसली आले भीती? मला कसलीही भीती वाटत नाही आणि उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. खरं सांगायचं तर तुम्ही कितीही माझ्यावरती आरोप केलेत तरी सुद्धा हे सिद्ध होत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, एक मिनिट ऐश्वर्या, तुम्ही जरा शांत बसाल का? शरयूताई, तू असं का बोलतेस त्यांच्याशी? तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तुझ्याकडे जर का काही पुरावा असेल तर तू मला दाखव. तेव्हा मात्र शरयू बोलते, सारंग आहे माझ्याजवळ पुरावा. आजपर्यंत ज्या भावाचा तू मान राखत होतास, ज्या भावाचा प्रत्येक शब्द पाळत होतास, ज्या भावावरती विश्वास ठेवत होतास, त्याच भावावरती हात उचलताना तुला काहीच कसं वाटलं नाही? मला खूप वाईट वाटतंय सारंग, खरंच खूप वाईट वाटतंय. कारण काही झालं तरी सुद्धा तू आज खूपच मोठा विश्वासघात केलास. तू तुझ्या बायकोवरती विश्वास ठेवतोयस, पण तुझा मात्र तुझ्या दादा वहिनीवरती विश्वास नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, शरयू बस झालं. त्याच वेळेला लगेच शरयू बोलते, ऐश्वर्या तोंड सांभाळून बोल. तुला जर का काही गोष्टी कळत नसतील तर तू माझ्याशी नाही बोललीस तर बरंच होईल. तुला काय वाटलं हुशार फक्त तूच? अगं हुशार मी सुद्धा आहे. ऐश्वर्या, तू या सारंगला तुझ्या गोडगोड बोलण्यात घेऊ शकतेस, तुझ्या गोडगोड बोलण्याला हा सारंग फसू शकतो, पण मी नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं शरयू नक्की काय झालंय? तेव्हा लगेच शरयू स्वतःच्या मोबाईलमधील रेकॉर्डिंग सगळ्यांना ऐकवते आणि सगळ्यांनी ते रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. सगळेजण खूपच हादरतात. त्याच वेळेला सारंग ऐश्वर्याचा गळा दाबायला जातो आणि सारंग ऐश्वर्याचा गळा दाबत असताना म्हणतो, ऐश्वर्या रडवलं तुम्ही मला, रडवलं. ऐश्वर्या तुमच्यावरती विश्वास ठेवून होतो, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात.
ऐश्वर्या, तुम्ही असं का वागलात? ऐश्वर्या, तुम्ही माझ्या सगळ्या सगळ्या गोष्टींना माझ्यापासून दूर केलं, माझ्या ओबीला माझ्यापासून दूर केलं, माझ्या दादाला माझ्यापासून दूर केलं. अहो, मी तुमच्यासाठी सगळ्यांशी भांडत होतो, सगळ्यांना उलट उत्तरं देत होतो, पण तुम्ही मात्र विश्वासघातकी निघालात ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सारंग प्लीज शांत व्हा, उगाचच पराचा कावळा करू नका. अहो, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय ते? तेव्हा मात्र सारंग बोलतो, आतापर्यंत कळत नव्हतं, पण आता मात्र सर्व गोष्टी स्पष्ट दिसायला लागल्यात, स्पष्ट समजायला लागल्यात, सगळं कळून चुकलंय मला. आणि काही झालं तरी सुद्धा आता मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता काही झालं तरी ऐश्वर्या, तुमचा बोजा बिस्तर आत्ताच्या आता इथनं उचलायचा आणि चालतं पडायचं. आणि तेवढ्यात सारंग ऋषिकेशचे पाय धरतो आणि म्हणतो, दादा मला माफ कर, आयुष्यात कधीच मी तुझी कोणतीच गोष्ट डावलली नाही, पण या ऐश्वर्याने मात्र माझ्यावरती अशी काही जादू केली होती की मी त्यांच्या बोलण्यात आलो. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, नाही सारंग, मी तुला माफ करणार नाही, कारण तू माझा अपमान केला असतास ना तर एक वेळ मी तुला माफ केलं असतं, पण तू माझ्या जीवाभावाच्या बायकोचा अपमान केलास. सारंग, माझ्यासाठी ती माझा अभिमान आहे, माझ्यासाठी ती माझा आदर्श आहे, पण तू मात्र तिचा अपमान केलास, तिला चार चौघात नाही नाही ते बोललास. आता मात्र सारंग तुला माफी नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं ऐश्वर्या, तुला हे सर्व करून काय मिळालं? अगं तू भावाभावांमध्ये भांडणं लावली, त्यांच्यामध्ये फूट पाडलीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, हो केलं मी हे सर्व, कारण मला ते गरजेचं वाटलं म्हणून, पण आता मात्र बस झालं. आता काही झालं तरी सुद्धा मी कोणाच्याही बाजूने उभं राहू शकत नाही. मला खरंच कंटाळा आला आता आयुष्याचा. प्रत्येक वेळेला मी जे जे करायला जाते त्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये हा ऋषिकेश किंवा ती जानकी आड येतात आणि माझ्या सर्व गोष्टींची वाट लावतात. पण आता खरंच बस, आता काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. मी एकेकाला त्याची लायकी दाखवेन आणि आता प्रत्येकाला त्याची लायकी समजेल. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या अगं बस झालं, आता तुझा सगळा खेळ संपलाय, तुझ्यावरती कोणी विश्वास ठेवणार नाही ऐश्वर्या, कारण तुझी लायकीच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, खरं सांगू का, मी तुम्हाला सोडणारच नाही. तुला काय वाटलं सारंग, मी तुझ्या प्रेमात आहे? अरे वेड लागलाय का तुझ्यासारख्या मूर्ख माणसाच्या प्रेमात पडायचं?
अरे मला तरी सर्व प्रॉपर्टी पाहिजे. या रणदिव्यांना मला रस्त्यावरती आणायचं होतं. या रणदिव्यांनी माझ्या आयुष्याची वाट लावली, माझ्या आयुष्याचं सगळं राख रांगोळी केली. म्हणूनच मी ठरवलं तुझ्याशी गोड बोलायचं आणि घरात भांडणं लावायची, कारण तू माझ्या प्रेमात आहेस हे मला चांगलंच कळून चुकलं होतं. आणि तेव्हाच मी ठरवलं की तुझ्यासारख्या मूर्ख माणसाला धडा शिकवायचा आणि सगळ्या गोष्टी आपल्या म्हणण्यानुसार करायच्या. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या मी तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात. ऐश्वर्या तुम्हाला असं करून काय मिळालं देव जाणे, पण मी एकच गोष्ट सांगेन, आयुष्यात परत मी कुणावरती प्रेम नाही करणार, परत मला कुणावरतीच विश्वास नाही बसणार. ऐश्वर्या तुम्ही माझा विश्वासघात केलात, विश्वासघात, आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, बस झालं सारंग, बस झालं. नाही विश्वास ठेवला तरी सुद्धा काही हरकत नाही, माझं काहीच म्हणणं नाही, पण मी या घरातून कुठेही जाणार नाही. आणि जर का मला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा मी तुम्हाला उद्ध्वस्त करेन. तेव्हा लगेच सारंग बोलतो, मला सुद्धा बघायचंय तुम्ही काय काय करू शकता ते. आणि तिचा हात धरत तिला फरफटत बाहेर काढतो. पण तेवढ्यात मात्र ऋषिकेश तिथून निघून जातो. तेव्हा सुमित्रा ऋषिकेश ऋषिकेश असं करत असते. तेव्हा मात्र शरयू सुमित्राला म्हणते, आई चुकलं आपलं, आपण दादा आणि वहिनीला ओळखायला चुकलो. आई आपण दादा आणि वहिनीशी असं वागायला नको होतं. दादा आणि वहिनी खरंच खूप चांगले आहेत, त्यांनी कधीच आपला विश्वासघात केला नाही. खरं सांगायचं तर दादा आणि वहिनी कायम आपल्या सोबत असतात, पण आपण मात्र त्यांना गृहीत धरत गेलो. अगं दादा आणि वहिनीनी काहीच केलेलं नाही, तर या ऐश्वर्याचंच काही ना काहीतरी गोष्टी असणार आणि तिने त्या दादा आणि वहिनीवरती घातल्या. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर बैल सारंग आता तरी जानकी आणि ऋषिकेशची जाऊन खरोखर स्वतःच्या मनाने माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.